नमस्कार शेतकरी मित्रांनो, सौर कृषी पंपाचा आपल्याला मेसेज जर आला असेल तर त्यासाठी हा आपल्यासाठी व्हिडिओ अत्यंत आवश्यक असणार आहे. या संबंधितील समोरची प्रोसेस आपल्याला आपल्याला काय करायची आहे आणि पेमेंट भरणा केल्याच्या नंतर आपल्याला कंपनी चूज करायची आहे किंवा नाही आणि पेमेंट भरणा कसा करायचा आहे त्या संब संबंधित आजचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती आपल्याला लक्षात येईल. तर आपल्याला सर्वप्रथम सांगू इच्छितो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत सौर कृषी पंपाकरता आपल्या अर्जाची प्राथमिक नोंदणी अर्ज क्रमांक या झालेली आहे आणि आपल्याला जो अर्ज क्रमांक जे जी आपण अर्ज केलेला होता त्याची डेट सुद्धा आलेली आहे आणि नियमानुसार आपल्याला मागणी पत्राची जी रक्कम आहे, जर आपण आपल्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या अंतर्गत जर आपण तीनचा, पाचचा किंवा साडेसातचा यापैकी जर आपण एच पीचा जो पंप अप्लाय केलेला असेल त्या संबंधितील विविध कॅटेगरीनुसार वेगवेगळी जी रक्कम आहे ती आपल्याला भरणा करायची आहे. आणि ज्यानंतर आपल्याला एक वैध कंपनी निवडून आपल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जो सोलार कृषी पंप योजना आहे ते आपल्याला सोलार आपल्या शेतामध्ये बसणार आहे. त्या संबंधी आपल्याला नेमकं सध्या पेमेंट करायचं आहे किंवा नाही तेच आपण बघणार आहोत. तर आपल्याला सर्वप्रथम सांगू इच्छितो, आपल्याला पेमेंट करायला हरकत नाही, आपण पेमेंट करू शकतो, पण आपण पेमेंट केल्याच्या नंतर आपल्याला लगेचच कंपनी निवडायचं ऑप्शन सध्या खुले केलेलं नाही. हे आपल्याला लवकरच म्हणजे आचारसंहिता संपल्याच्या नंतर हे ऑप्शन खुले करण्यात येणार आहे. ज्यानंतर आपण आपल्या अर्ज केल्याचा जो लॉग इन I D आहे तो लॉग इन करून आपण जो त्यामध्ये रक्कम भरणा केलेली आहे त्यानंतर आपण कंपनी निवडू शकतो. आपण आताही पेमेंट करू शकता किंवा नंतर जर जेव्हा कंपनी त्यामध्ये निवडायचे ऑप्शन खुले होईल त्यानंतर सुद्धा आपण पेमेंट करू शकतो. आणि हे पेमेंट केल्याच्या नंतर प्रत्येक शेतकऱ्याला त्यांचा जो सौर कृषी पंप आहे तो त्यांच्या शेतामध्ये बसवण्यात येणार आहे. धन्यवाद.